नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त मराठी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज प्रकट दिन आहे. चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्णावतार आहेत अशी मान्यता आहे. स्वामी समर्थ अक्कलकोटाला प्रकट होण्यापूर्वी फिरत फिरत मंगळवेढ्याला आले. तेथे त्यांचे नाव सर्वत्र झाले. तेथून सोलापूर व नंतर अक्कलकोटला आले. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले, तर कोणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात, तर कोणाला भगवती देवीच्या स्वरूपात. महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखविल्या. अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराज आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेक विधी चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकावर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण, गोत्र काश्यप, रासमीन असल्याची माहितीही त्यांनी स्वतःच सांगितली आहे. शिष्यद्वय श्री बाळाप्पा व श्री चोळाप्पा यांच्यावरही त्यांनी कृपा केली. तेथून स्वामींनी संपूर्ण देशात सर्वत्र भ्रमण केले. ते विविध ठिकाणी ते विविध नावांनी प्रसिद्ध होते. श्री गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रात हा प्रसंग वर्णिला आहे. आपल्या सशस्त्र क्रांतीला परमेश्वराचे अधिष्ठान असावे व सत्पुरुषाचे आशीर्वाद मिळावेत या हेतूने वासुदेव बळवंत फडके हे एक तलवार घेऊन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जातात. श्री स्वामी समर्थ महाराजांनी ती तलवार आपल्या हातात घेऊन आशीर्वाद दिला तर आपली क्रांती यशस्वी होईल असे त्यांना वाटत होते. त्यांची क्रांती यशस्वी होणार नाही हे स्वामींना अंतर्ज्ञानाने माहिती असावे. त्यामुळे त्यांनी काही न बोलता एका सेवेकराला हाक मारून ती तलवार झाडावर नेऊन ठेवण्यास सांगितले. वासुदेव बळवंत फडक्यांची क्रांती यशस्वी होणार नाही हे त्यांनी यातून सूचित केले. बराच वेळ बसून सुद्धा स्वामी महाराज काहीच बोलत नाहीत हे पाहून फडके निराश झाले व तशीच तलवार घेऊन परत आले. श्री गोंदवलेकर महाराजांनी देखील अजून क्रांतीला योग्य वेळ आली नाही असा फडक्यांना इशारा दिला होता. अशी ही एक आख्यायिका आहे. तर आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त थोडक्यात छोटीशी माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.